सुंदर ते दानव विठेवरी, सुंदर ते दानव विठेवरी, सुंदर ते दानव.
हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे.
Hello hello.
जय जय विठोबा विठोबा रखुमाई, जय जय विठोबा विठोबा रखुमाई, जय जय विठोबा विठोबा रखुमाई.
बघू तासानं जाते ते का सर?
बरोबर आहे की?
हा, बघूया तासानं जाते ते का.
बरोबर. आपण सारखं किती बोलायचं?
हो हो, बरोबर आहे.
त्यांना पण जरा.
हॅलो हॅलो
तर महाराज, होय.
हॅलो महाराज, तासाने जाणारच खोंड आहे, असं वाकडे जाणार खोंड नाही.
जा, बोला.
लेवल मध्ये जाणार आहे, लेवल मध्ये.
हो,
बोला. हॅलो. बरं महाराज,
महाराज महाराज, माझं भजन आहे नवीन आहे, बरं का महाराज?
बोला बोला बोला. ओके, बरोबर आहे.
माझे भजन आहे नवीन आहे आणि मी जी काही शंका विचारणार त्या माझ्या मनाचं मनोरंजन मध्ये समाधान समोरचं मंडळ 100% करणार ही मला गॅरंटी आहे.
हा हा
आणि समोरच्या मंडळाने माझीकडे काय भेटेल ही आशा करू नका, भेटलं तर
हा, बरोबर.
बरोबर आहे महाराज, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
हे आवाज
बोला बोला.
हॅलो रमेश, हॅलो
हो हो, तुमच्या तुमच्या माईकला आवाज आहे, तुम्ही बोला.
hello hello हॅलो महाराज, या पृथ्वी तलावर
हा हा, बोला. या पृथ्वी तलावर हा
हा लाखो लोक जन्माला येतात, लाखो लोक मरतात
करोडो लोक जन्माला येतात, करोडो मरतात.
मरतात महाराज.
कारण ह्या लोकांचं नाव आहे मृत्यू लोक, बरं का?
मृत्यू लोक आहे,
इथं जन्माला आलेला एक ना एक दिवस मरणार हे
मरणारच
ज्या दिवशी जन्माला त्या दिवशी ठरलेला आहे, याचा मृत्यू निश्चित आहे.
सत्य
निश्चित आहे.
निश्चित आहे, बरोबर आहे.
मग महाराज, या पृथ्वी तलावर एक बालक जन्माला आलंय, बालक,
हा हा, एक बालक जन्माला आलो, बर.
एक बालक जन्माला आलंय. मग महाराज, ते बालक जन्माला येता वेळी त्याच्या हातात त्रिशूळ आणि डमरू होते, डमरू.
हा हा,
गप्पा
म्हणजे त्या बालकाच्या हातात.
हो हो,
होय महाराज, थापा बिपा मारत नाही ना का?
हा,
नाही महाराज, थापा मारत नाही मी.
तेच म्हणतो, नाही तर
नाही नाही बुवा,
हा.
घाशा घालून जायला लागेल घराकडं.
नाही नाही, मला वाटतंय हा माणूस लबाड बोलणार नाही बरं का.
नक्की ना?
महाराज
हो, नक्की नक्की.
हा.
आजपर्यंत आहे ना पडद्याचं माग होतो, पण काम मागच आहे.
हा हा
हा.
पण आज पुढे आलो स्वतःच मंडळ आहे, छाती काढून सांग. तर महाराज त्या बाळाच्या हातामध्ये त्रिशूळ आणि डमरू होत.
हा हा हा
मग त्या बाळाला जन्म देते अशी माऊली कोण बरं असेल?
हा हा
ते माऊलीचं नाव, त्या बाळाचं नाव आणि जन्मण्याचं ठिकाण महाराजांनी मला सांगितलं.
हा बर
महाराज, आपण भरपूर भजनं केली बरं का, पण अशी कधी शंका नाही वाटणार लागली बरं का.
हा. नाही नाही, पहिल्या प्रथम माझ्याकडून जानकर महाराजांचं अभिनंदन बरं का.
माझ्याकडून सुद्धा अभिनंदन बरं का.
हा हा हा,
सुरुवातीला तासाला घातलं पण व्यवस्थित गेलं बरं का.
अगदी आडासनाचं तास करेक्ट घातलं.
महाराज तुमचं शिक्षण आहे, वय धरून जायचं.
हो हो बरोबर आहे.
आणि आता महाराज तुमचं किती वय आहे हो? आता आमचं आम्हालाच गाडी सुरू ठेवायला लागणार आहे.
आता नव्या पिढीचं बर थोडं.